Satara जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील महू धरणाचं पाणी हिरवगडद झालं असल्यामुळे धरणाच्या पाण्यात शैवालाची प्रचंड वाढ झाली असून हेच दूषित पाणी नदीकाठच्या गावांपर्यंत पोहोचत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झालाय. महू धरणातून पाणी पुरवठा योजना राबवल्या जातात, मात्र या पाण्याचा रंग, चव आणि वास पूर्णपणे बदललेला आहे. त्यामुळे पाणीजन्य आजारांचा मोठा धोका समोर आलाय. कृष्णा पाटबंधारे विभागाचे अधिकारी सांगतात की पाण्यातील प्रदूषणामुळे हा प्रकार घडलेला असून शुद्धीकरणाशिवाय हे पाणी थेट वापरल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. आरोग्य विभागाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केलेलं असून त्याचबरोबर स्थानिक लोकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. या धरणाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या अनेक पाणी पुरवठा योजना आता धोक्यात येऊ शकतात. तर महू धरणाचे हे हिरवगडद पाणी स्थानिक प्रशासनासाठी आणि ग्रामस्थांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे.
नमस्कार मंडळी, Satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Satara news खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा. या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे. सहभागासाठी काय करायचं? फक्त तुमच्या घरातील गौरी गणपती सजावटीचा दोन ते अडीच मिनिटांचा व्हिडिओ काढा, मोबाईल आडवा धरून शूट करा आणि तो व्हिडिओ आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
प्रवेश शुल्क फक्त दोनशे एकावन्न रुपये.
तुम्ही पाठवलेले व्हिडिओज आमच्या युट्यूब चॅनलवर अपलोड केले जातील. ज्या स्पर्धकाच्या व्हिडिओला सर्वाधिक व्ह्यूज मिळतील तोच ठरेल या स्पर्धेचा विजेता. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानुसार विजेत्या स्पर्धकांची निवड केली जाईल. विजेत्या स्पर्धकांना Satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख तीन सप्टेंबर. विजेत्यांची नावं जाहीर दहा सप्टेंबर. आमचे संपर्क क्रमांक eight double zero seven one five five four double five किंवा nine five four five five two seven double zero seven.
आतापासूनच तयारी सुरू करा आणि आमच्या स्पर्धेत नक्की सहभागी व्हा. नियम व अटी.